नमस्कार शेतकरी बंधूंनो, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये अटल बांबू समृद्धी योजनेविषयी सर्व माहिती जाणून घेणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. ही योजना शेतकऱ्यांसाठी एक फायदेशीर अशी योजना आहे. आपण पाहूया की ही योजना शासनाने का सुरू केली आणि त्यामागील काय उद्दिष्ट आहे. शेतजमिनीवर तसेच शेताच्या बांधावर बांबू लागवडीकरिता शेतकऱ्यांना सवलतीच्या दराने टिश्यू कल्चर बांबू रोपांचा पुरवठा करण्यासाठी अटल बांबू समृद्धी योजना या नावाने ही योजना सुरू करण्यात आली. आता पाहूया की या योजना मागचे काय उद्दिष्ट आहे. शेतकऱ्यांना टिश्यू कल्चर बांबूंच्या रोपांचा पुरवठा करणे, शेतातून मिळणाऱ्या उत्पन्नाला जोड देण्यासाठी जमिनीवरील बांबू लागवडीखालील क्षेत्र वाढवणे, बांबू लागवडीमुळे शेतकऱ्यांच्या उपजीविकेचे साधन निर्माण करणे व होतकरू शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीत सुधारणा करून त्यांचे जीवनमान उंचवण्यास अधिक मदत करणे ही यामागची उद्दिष्ट आहेत. आता पाहूया लाभार्थ्यांची निवड करण्यासाठी कोणते निकष निश्चित करण्यात आले आहे. शेतकऱ्यांनी सवलतीच्या दराने बांबू रोपे मिळवण्यासाठी महाराष्ट्र बांबू विकास मंडळाने काही दस्तावेजासह अर्ज सादर करणे आवश्यक राहील हे सांगितले आहे. ते कोणते दस्तावेज आहे त्याविषयी माहिती जाणून घेऊया. त्यामध्ये शेतीचा गाव नमुना सात बारा, गाव नमुना आठ व गाव न नकाशाची प्रत, त्यानंतर ग्रामपंचायत, नगर परिषद, नगरपंचायत यांच्याकडून रहिवासी असल्याचा दाखला, बांबू लागवड करावयाच्या क्षेत्रामध्ये बांबूचे अपेक्षित उत्पन्न मिळवण्यासाठी ठिबक सिंचन व बांबू रोपे लहान असताना डुकरापासून रोपे संरक्षित ठेवण्यासाठी संरक्षण कुंपणाची सोय असल्याचे हमीपत्र, आधार कार्डाची प्रत, बँक खात्याचा तपशील व पासबुकची प्रत, कोऱ्या धनादेशाची छायांकित प्रत. अर्जदार शेतकऱ्यांनी त्याचे बँकेचे खाते आधार क्रमांकाशी जोडून घेणे आवश्यक राहील व त्याकरिता त्याने बँकेत दिलेले पत्राची व बँकेकडून मिळालेल्या पोच पावतीची प्रत, शेतामध्ये विहीर, शेततळे, बोरवेल असल्याचे विहित प्रपत्रात हमीपत्र, बांबू रोपांची निगा राखणे व संरक्षण करण्यासंदर्भात विहित प्रपत्रात हमीपत्र किंवा बंधपत्र, जिओटॅग जी I एसद्वारे फोटो पाठवण्याबाबत हमीपत्र. ज्या होत शेती जमिनीवर तसेच शेताच्या बांधावर बांबू लागवड करायची आहे ते क्षेत्र नकाशावर हिरव्या रंगाने दर्शवणे आवश्यक आहे. तर ही होती सर्व अटल बांबू समृद्धी योजनेविषयीची माहिती. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.